नमस्कार, मी शिवानी इगतपुरे. आपण पाहताय satara news. पाहूयात आज दिवसभरात घडलेल्या घटनांचा थोडक्यात सुपरफास्ट आढावा.
राज्यसेवा आयोगाच्या वतीने 2024मध्ये राजपात्रित गट ब संयुक्त मुख्य परीक्षा घेण्यात आली होती. यामध्ये दहिवडीतील स्वराज करिअर अकॅडमीची विद्यार्थिनी तसेच इंदापूरच्या लाखेवाडी गावची सुकन्या भाग्यश्री हरिदास बागल हिने 209 पैकी 169वी रँक मिळवून राज्यात 6वा क्रमांक मिळवून यश संपादन केल्याने तिची राज्य कर निरीक्षकपदी निवड करण्यात आली. या निवडीनंतर स्वराज अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी जल्लोष व्यक्त केला. सातारा शहरातील भला मोठ्या महाकाय खड्ड्यांच्या निषेधार्थ विविध संघटनांमार्फत अनेक आंदोलन करण्यात आले. मात्र शहरात तहसीलदार कार्यालय परिसरामध्ये भला मोठ्या खड्ड्यांमध्ये एक लक्षवेधी आंदोलन डेमोक्रेटिक पक्षाच्या वतीने करण्यात आले. या आंदोलनामध्ये वासुदेवाच्या वेशभूषा करून व लहान मुलांच्या भूमिकेत खड्ड्यांभोवती संगीत म्हणून तसेच महिलांनी फुगडी खेळ करून बांधकाम विभागाच्या निकृष्ट दर्जाच्या कामाचा निषेध करण्यात आला. या आंदोलनात डेमोक्रेटिक पार्टीचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते संदीप जाधव, अविनाश तुपे, संदीप पवार, सविता रणदिवे, संगीता परदेशी, मीरा साठे, यश रणदिवे, प्रज्वल गायकवाड हे पदाधिकारी उपस्थित होते व असंख्य सातारकरांनी या आंदोलनात सहभाग घेतला. Mahabaleshwarच्या प्रसिद्ध वेण्णा लेकवरून नगर परिषदेचं वार्षिक तब्बल 4 कोटी 15 लाखाचं उत्पन्न होत असताना गेले 20 वर्षापासून काम करणाऱ्या 53 बोटमन कामगारांना न्याय मिळालेला नाही. नगर परिषदेत फक्त 4 जणांची कायमस्वरूपी नेमणूक, बाकी सर्वजण अजूनही तात्पुरत्या तत्वावर PF कपात होतो, ओळखपत्र दिली जातात पण नियमितीकरण मात्र ठप्प होते. या अन्यायाविरोधात अखेर बोटमन कामगार रस्त्यावर उतरले होते. स्थानिक बोटमन व कामगार युनियन mhahableshwar बोटमन कम मजूर यांचे आमरण उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले असले तरी सर्व बोटमन व भाजपा पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष पंचायत राज मिथुन तळवळकर, सातारा जिल्हा सरचिटणीस भाजपा कामगार मोर्चा कुशल भास्करराव बोधे यांच्या समवेत जिल्हाधिकारी संतोष पाटील यांची भेट घेऊन वेण्णा लेकवरील बोटमनच्या परिस्थितीची माहिती दिली. जुन्या वादातून नामदेवाडी झोपडपट्टी येथे बुधवारी सायंकाळी दोन गटात हाणामारी झाली. या घटनेत 4 जण जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी सातारा सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र रुग्णालयातही दोन्ही गट समोरासमोर आल्याने पुन्हा शिवीगाळ, दमदाटी व धक्काबुक्की झाली असून परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. याबाबत घटनास्थळ व पोलिसांनी दिलेली माहिती अशी की बुधवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास जुन्या वादाच्या कारणातून दोन गट समोरासमोर आले. सुरुवातीला वादावादी झाली आणि त्याचे पर्यवसान हाणामारीत झाले. घटनेत काही जण जखमी झाले असून या जखमींना तातडीने उपचारासाठी सातारा सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र रुग्णालयात उपचार सुरू असतानाच दोन्ही गट पुन्हा आमनेसामने आले. यावेळी शिवीगाळ, दमदाटी आणि धक्काबुक्की झाल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने सिव्हिल रुग्णालयात धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली.
पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्ग हा देशातील महत्त्वाचा व अतिव्यस्त मार्ग आहे. या मार्गावरील खंडाळा परिसरात गेल्या अनेक वर्षापासून हॉटेल व्यावसायिकांकडून मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण करून व्यवसाय सुरू असल्याच्या तक्रारी वारंवार होत होत्या. या अतिक्रमणामुळे महामार्गावरून जाणाऱ्या वाहनांना जागा कमी मिळत होती, अपघाताचा धोका वाढत होता, तसेच वाहतूक कोंडी देखील निर्माण होत होती. या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व स्थानिक प्रशासनाने संयुक्त कारवाई करत आज मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण हटवले. खंडाळा तालुक्यातील गुठाळे गावचे शेतकरी रमेश सुतार या शेतकऱ्याच्या म्हैशी पाणी पिण्यासाठी कॅनॉलमध्ये उतरल्या असताना पाण्याचा वेग जादा आल्याने, पाण्याचा अंदाज न आल्याने म्हैशी पाण्याच्या प्रवाहाबरोबरच वाहून गेल्या. हा सर्व प्रकार अतीत आणि मिरजेवाडी येथील युवकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तत्काळ कॅनॉलमधील पाण्यात उड्या मारून या म्हैशींना जीवदान दिले. तब्बल एक तासाहून अधिक पाण्याच्या प्रवाहात पोहत जाऊन या मुलांनी अथक प्रयत्न करत या तिन्ही म्हशींना सुखरूप बाहेर काढले आणि मालकाला सुपूर्द केले. या म्हशींचे जीव वाचवल्याबद्दल या युवकाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. जिल्ह्याच्या पूर्व भागात चांगला पाऊस होत असला तरी पश्चिमेकडे जवळपास उघडीप आहे. 24 तासात नवजा येथे 4 तर कोयनेला 2 मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली. यामुळे कोयना धरणातही पाण्याची आवक कमी झाल्याने दरवाजानंतर आता पायथा वीजगृहातील विसर्गही बंद करण्यात आला आहे. धरणात 104 TMC साठा असून धरण भरण्यासाठी अजून 1.25 TMC पाण्याची गरज आहे. आज कराडमध्ये RPI Ambedkar गटाचा महामेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये आंबेडकर गट आणि बंजारा समाजाचे हजारो माता भगिनी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी डॉक्टर मोहनलाल पाटील म्हणाले की मराठा आरक्षण हे हैदराबाद गॅझेटप्रमाणे जसे देण्यात आले तसेच बंजारा समाजाला देखील आरक्षण हे हैदराबाद गॅझेटप्रमाणे देण्यात यावे. बंजारा समाजाला शासनाने सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात असं वक्तव्य डॉक्टर मोहनलाल पाटील यांनी केले आहे. साताऱ्यात महावितरण विभागाने बसाबा पेठेत रस्त्याकडील झाडांच्या फांद्या तोडून भर रस्त्यावर टाकलेल्या आहेत. त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत असून अपघाताची शक्यता आहे. सातारा पालिकेची कोणतीही परवानगी न घेता महावितरण विभागाच्या सुरू असलेल्या मनमानी कारभाराविरोधात नागरिकातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. शहरातील कोणतेही झाड मुळापासून तोडणे किंवा त्याच्या फांद्या तोडण्यासाठी सातारा पालिकेच्या वृक्ष विभागाची पूर्वपरवानगी घेणे बंधनकारकच असते. त्यासाठी अर्ज करून त्यामध्ये फांद्या तोडायच्या वृक्षाचे वर्णन तसेच परिसर नमूद करावा लागतो. त्यावर नगरपालिका सूचना व हरकती मागवतो. मात्र महावितरण विभागाने हे नियम पाळले नसल्याने बसाबा पेठेतील वृक्षतोडीवर समोर आले आहेत. महावितरण विभागाने बेकायदेशीर वृक्षतोड करून नियमांचे उल्लंघन केले आहे. सेनार चौक ते करंजे पेठेत जाणाऱ्या मार्गावर बसावा पेठेत चिंच व आंब्याच्या झाडांच्या फांद्या तोडल्या गेलेल्या आहेत. कराड शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने केलेल्या धाडसी कारवाईत मानवी जीवितास अपायकारक अशी रसायनयुक्त बनावट देशी दारू तयार करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. या कारवाईत 3 आरोपींना अटक करण्यात आली असून एकूण रुपये 11,38,550 किमतीचे साहित्य, दारू, रसायन आणि 2 चारचाकी वाहने जप्त करण्यात आली आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक तुषार जोशी, अप्पर पोलीस अधीक्षक सौ वैशाली कडूकर व उपविभागीय पोलीस अधिकारी कराड राजश्री पाटील यांच्या आदेशानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक RA तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शिरचेपात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला असून राज्याची शिखर संस्था असलेल्या महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघ पुणे यांच्या वतीने दिला जाणारा अत्यंत प्रतिष्ठेचा वसंतराव दादा पाटील स्मृती पुरस्कार 2025 फलटण बाजार समितीने पटकावलेला आहे. उत्कृष्ट कार्य करणारी बाजार समिती म्हणून मिळालेला हा सन्मान सलग तिसऱ्या वर्षी प्राप्त झाल्याने फलटण बाजार समितीने राज्यस्तरीय पुरस्कारांची हॅट्रिकच साधलेली आहे. कासच्या फुलोत्सवाला हजारो लोकांची गर्दी होत असताना kaas पुष्प पठाराची भुरळ परदेशी नागरिकांना देखील पडत आहे. शनिवारी दक्षिण कोरियन नागरिकांनी कासला भेट देत येथील विविध रंगी फुलांच्या दुनियेचा आनंद घेतला. दरम्यान पठारावरील सौंदर्याचे खूप कौतुक केले. हजारो किलोमीटर दूरवरून आलेल्या दक्षिण कोरिया नागरिकांमध्ये नामवंत कंपनीचे कार्यकारी व्यवस्थापक SW Shim, operation head India प्लांटचे BH Choi, JM Kim, Malgawan Jang, Prashant Yewale, Hemant Kadam, इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. दहिवडी फलटण रस्त्यावर खताळ वस्तीनजीक एकावर कोयत्याने जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडली आहे. हल्लाखोरांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून गंभीर जखमींवर सातारा येथे उपचार सुरू आहेत. याबाबतची प्रत्यक्षदर्शीकडून मिळालेली माहिती अशी की दहिवडी येथील यशवंत खांडे हे आपल्या ट्रॅक्टरमधून मका घेऊन घरी निघाले होते. यावेळी प्रसाद नितीन साखरे हा दुचाकीवरून तेथे आला. तेथे आल्यानंतर प्रसाद याने स्वतःच्या शर्टमध्ये लपवलेला कोयता बाहेर काढला आणि ट्रॅक्टरमध्ये बेसावध बसलेल्या यशवंत खांडे यांच्यावर हल्ला चढवला. यात खांडे यांच्या दोन्ही पायाला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली असून यावेळी झालेल्या झटापटीत प्रसाद साखरे यालाही दुखापत झाली. त्यानंतर प्रसाद साखरे हा स्वतः दहिवडी पोलीस ठाण्यात दाखल झाला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून प्रत्यक्षदर्शींनी पोलिसांनी ही घटना कळवताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले.
पंतप्रधान माननीय Narendra modi यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये संपूर्ण देशात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान राबवण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे माननीय आरोग्यमंत्री नामदार प्रकाशजी आबिटकर यांच्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात या कालावधीमध्ये महिलांसाठीचे विविध आरोग्यविषयक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. जिल्हा रुग्णालय सातारा येथे या अभियानाचे उद्घाटन माननीय जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. याप्रसंगी सहाय्यक संचालक हिवताप विभाग डॉक्टर प्रताप सरणीकर, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर विनायक काळे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपे, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक मेजर डॉक्टर राहुलदेव खाडे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या उपअधिष्ठाता डॉक्टर दासवानी, प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गोसावी, बाह्य संपर्क वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुभाष कदम, या अभियानाच्या जिल्हा नोडल ऑफिसर डॉक्टर सलमा इनामदार इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
mhahableshwar मध्ये ओबीसी संघटनेने जोरदार आंदोलन करत मराठा आरक्षण अध्यादेशाविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आंदोलनास सुरुवात करण्यात आली. मुख्य बाजारपेठ मार्गे तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदार सचिन मस्के यांना निवेदन देण्यात आले.
त्यात चालू होणाऱ्या शारदीय नवरात्रोत्सवामध्ये श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने दुर्गामाता दौडचे आयोजन केले जात आहे. तरी या दुर्गामाता दौडमध्ये जास्तीत जास्त बंधू आणि भगिनींनी सहभागी व्हावे असे आवाहन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे सातारा विभाग प्रमुख अभिजित बारटक्के यांनी केले आहे. त्याचबरोबर या नवरात्रोत्सवामध्ये काही लोकांकडून गरबा व दांडिया महोत्सवाचे आयोजन केले जाते. देशातील काही प्रांतांमध्ये नवरात्रोत्सवामधील दांडिया हा प्रकार उपासनेचा भाग मानला जातो. मात्र आपल्या या ठिकाणी काही आयोजकांकडून या दांडिया उत्सवाला व्यावसायिक स्वरूप दिले जात आहे. त्यामुळे महिला भगिनींच्या छेडछाडीचे प्रकार तसेच इतर गैरकृत्यांना प्रोत्साहन मिळत असल्याचा आरोप करीत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानी अशा दांडिया महोत्सवांवर बंदी घालावी अशी मागणी केली आहे. सातारा येथील शाही दसरा महोत्सवास राज्य महोत्सव दर्जा देण्याबाबत सातारा जिल्ह्यातील आमदार भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर अतुल भोसले, आमदार मनोज घोरपडे, आमदार महेश शिंदे यांनी मुख्यमंत्री devendra fadanavis साहेब यांच्याकडे मागणी केलेल्या मागणीचे पत्र घेऊन महायुतीचे सातारा जिल्हा समन्वयक सुनील काटकर आज मुख्यमंत्री devendra fadanavis यांना भेटले असता त्यांनी या महोत्सवास तात्काळ राज्य महोत्सव दर्जा देण्याची ग्वाही दिली.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा satara news.